संजय राऊत यांनी NarakatilSwarg ही पुस्तक जी आणली आहे त्या संदर्भात आपण पाहतो की अनेक चर्चांना उधाण आले आहे आणि ही पुस्तक त्यांनी तुरुंगात राहून लिहिलेली आहे. तुरुंगातले काही अनुभव आणि त्याचबरोबर भूतकाळातील काही घटना या पुस्तकामध्ये आहेत अशा पद्धतीचं वर्णन त्यांनी त्या केलेलं आहे. आणि याच पुस्तकाबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत शिंदेच्या शिवसेनेचे प्रवक्ते आणि मंत्री संजय शिरसाट आहेत. त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया घेऊ. काय तुमची पहिली प्रतिक्रिया या पुस्तकाबद्दल?
काय नाही, संजय राऊतला जेलमध्ये असताना निवांत वेळ होता. त्यावेळेला एखाद्या कदाचित नवीन पिक्चरची निर्मिती करायची त्याच्या डोक्यात असावं म्हणून त्याने लिहिलेली ती स्क्रिप्ट आहे. साधा सरळ माणूस कोणताही हे सांगू शकतो. त्यांच्या तोंडातून जे काही आलेली वाक्य जी आम्ही ते चॅनलवर तुमच्या पाहिली ती असं होतं की अमित शहा एअरपोर्टला उतरले, मग काळी पिवळी टॅक्सी केली, मग ते मातोश्रीच्या गेटवर आले, त्यांच्याबरोबर जय शहा होता, आतमध्ये निरोप दिला, मग आतून त्यांना नाही म्हणून सांगितलं, मग दुसऱ्या दिवशी ते आले, मग संध्याकाळची वेळ दिली. या वेळेला संजय राऊत कॅमेरे घेऊन त्यांच्या मागं होतं, काळी पिवळी टॅक्सीतून आता अमित शहा उतरतायत, तो जय शहा पप्पा भूक लगी वडापाव दो असं म्हणतोय, हे तर छापलं तर ते लिहिलं नाही, आणखी नशीब आहे. हा कोणत्या भूमिकेत होता? वॉचमॅन होता तिथं गेटवर का टेलिफोन ऑपरेटर होता? परंतु एक स्क्रिप्ट लिहायची म्हणून ती लिहिलेली. अमित शहा तुम्हाला एवढा छोटा वाटला होता का? राज्याचा गृहमंत्री, त्यावेळेला गोध्रा हत्याकांड, त्यावेळेची परिस्थिती, शिवसेना प्रमुखाला फोन करून त्यांनी वेळ नसून घेतला, असं होतं का? का तो साधा सर्वसामान्य माणूस होता? परंतु हे क्रिमिनल माइंडवाले जे लोक असतात ना, एखादा जो चोरी दरोड्याच्या आरोपामध्ये आलेला जेलमध्ये सुटेल कधी याची काही त्याला भान नसतं, पण दरोडा कुठं टाकायचा याच्यासाठी तो प्लॅनिंग करत असतो. तशातला हा दरोडा टाकायचा प्लॅन जो आहे ना, ह्या संजय राऊतने केलेला आहे आणि लोक त्याला हास्यास्पद पाहत आहेत.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे संजय राऊत यांनी क्रिमिनल माइंडने ही पुस्तक लिहिलेली आहे.
बाकी काय आहे त्याच्यात? भविष्यामध्ये एखादा जर पिक्चर काढायचा असला तर त्याचं कसं स्क्रिप्ट लिहावं त्याची केलेली ती प्रॅक्टिस आहे.
त्या पुस्तकात असं देखील नमूद केलेलं आहे की नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना बाळासाहेबांनी म पुढे म्हणजे आउट ऑफ the way जाऊन मदत केलेली आहे.
केली ना, मोदी साहेब नाही म्हणले, त्यांनी नाकारलंय. अमित शहा साहेब कधी नाकारतात? ते त्यांची इज्जत करत नव्हते.
मोदी साहेबांनी त्यांचा बाळासाहेबांबद्दलचा आदर आजही कायम काय आहे? आणि राजकारणामध्ये अशा केलेली मदती जी असतात ना, ते सांगायच्या नसतात. आणि शिवसेना प्रमुखांनी हजारो लोकांवरच्या मदती केलेल्या आहेत, त्यांच्या विरोधात असलेल्या लोकांचे सुद्धा मदती केलेल्या आहेत. आणि म्हणून सर्वजण शिवसेना प्रमुखाला मानतात, मोदी साहेबही मानतात, अमित शाह साहेबही मानतात.
पुढे जाऊन ते असं म्हणतात की बाळासाहेबांनी त्यांना मदत केली, मात्र त्यांनी पक्ष फोडला.
त्यांनी पक्ष फोडला. तुम्हाला बाळासाहेबांनी सांगितलं होतं काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर जायचं. पक्ष फोडण्याची सुरुवात तुमच्यापासून झालेली आहे. आम्ही तर नैसर्गिक युती केली. आम्ही भाजप सेना पुन्हा एकत्र कशी येतील यासाठी केलेला प्रयत्न आहे. आज बाळासाहेबांचं नाव आम्ही कुठं खाली दिसते तुम्हाला? शिवसेनाचं नाव आहे, धनुष्यबाणच निशाणी आहे, आणि त्याच बा नावा बाळासाहेबांचा जय जयकार करून आम्ही शिवसेना पुढे घेऊन चाललोय. पक्ष फुटला कुठं? पक्ष तुम्ही फुटले, तुम्ही विभक्त विभक्त झाले, तुम्ही गेलेत, तुम्ही इतर पक्षात गेलेत. शरद पवार आता शिवसेना प्रमुखाच्या ऐवजी तुम्हाला शरद पवार साहेब हे मोठे वाटायला लागलेत, तुम्हाला राहुल गांधी मोठे वाटतायत. हे तुमचं दुर्दैव आहे, आमचं नाही.
ठाकरे बंधूंच्या युतीवरून ते असं म्हणतात तुम्हाला काही माहीत नाही, थोडा वेळ थांबा, सर्व काही व्यवस्थित होईल.
काही होणार नाही. हे संजय राऊत सारखे लोक जे आजूबाजूला आहेत ना, हे कधीही युती होऊ देणार नाही, कधी ती युती होणार नाही. जर अरे तुटले कशासाठी? स्वतःचा स्वतःकडे सर्व अधिकार पाहिजे म्हणून तुम्ही फुटलेत ना, घरंसुद्धा तोडलेत ना तुम्ही, ते कसे एकत्र येतील? मी तुम्हाला लिहून देतो, ते कधी एकत्र येणार नाहीत, एकत्र येऊ देणार नाहीत आणि यांना वेगळंच एकटं लढावं लागणार आहे.
शिवसेना फुटली याचं दुःख नाही, मात्र शिवसेना ही लोफरच्या हातातमध्ये गेलेली आहे, त्याचं मोठं दुःख आहे असं देखील ते म्हणतात.
लोफरांची व्याख्या यांच्या नजरेत काय? पहिला शिवसैनिक हा माथेफरू, ही त्याची ओळख. हातात काठी, हातात दगड घेणारा, खिशामध्ये चाकू बाळगणारा शिवसैनिक, ही त्याची ओळख होती. आणि त्यांनी वाढवलेली शिवसेना यांना माहिती पण नाही आहे. हे खरडेघाशी करणाऱ्या लोकांना ती माहिती नाही. लाठ्या कोणी खाल्ल्या, चाकू कोणी चालवले, दगड कोणी मारले, त्याच्यामुळे शिवसेना वाढली. मराठी माणसासाठी लढा देत असताना ही सर्व टीम,
तुमच्यावरही काय त्या काळी अनेक गुन्हे दाखल झाले.
सगळे सगळे ही जी टीम होती ना, ही माथेफुरीची टीम, हेच खरं कवचकुंडल होतं शिवसेना प्रमुखांचे. आणि म्हणून ते म्हणायचे मला कोणाची संरक्षणाची गरज नाही, माझे कवचकुंड माझ्याबरोबर आहे. नारायण राणे असतील किंवा अनेक अनेक लोक नावं भुजबळ असतील, हे सर्वजण हे कोण होते? सगळे माथेफिरू होते.
आणि त्याच्यातले आम्ही एक माथेफिरू, म्हणून ही शिवसेना माथेफिरूंच्या म्हणजे त्या मूळ शिवसैनिकाच्या हातात गेली, याचं दुःख यांना आहे.
संजय राऊत असं देखील म्हणतात की मी पुरुषोत्तम, मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामांचा भक्त आहे, म्हणून मी अजून लिहिले नाही, मी बरंच काही लिहू शकलो असतो.
अरे हा रामाचा भक्त म्हणायला लाज तरी वाटली पाहिजे ना. कशा कशाचा कोणाचा भक्त होताय तुम्ही? नाव कुणाचं घेताय तुम्ही? तुमचे जे काही कृष्णकृत्य आहेत ना ते सगळ्या लोकांनी पाहिलेले आहेत, तुम्ही कशासाठी बोलताय? म्हणून त्यांनी आता किती जरी स्वतः अग्निपरीक्षा जरी दिली ना तर त्याच्यात हे जळून स्वतःच भस्म होतील, हे कधीही त्या परीक्षेला सुद्धा जाणार नाहीत.
तुम्ही बोलताना असं देखील म्हटले होते शेवट बाळासाहेबांच्या शेवटच्या काळामध्ये मी मातोश्रीमध्ये होतो, नेमकं काय सांगा?
नाही, ते सांगायची स्टोरी फार मोठी आहे, ते सांगितलं ना तर हे राहणार नाही जागेवर. मी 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 संजय शिरसाट रात्रीच्या त्या रात्री त्या ती रात्र आम्ही जागून काढलेली आहे आणि चितेला अग्नी देताना बाळासाहेबांच्या याला आम्ही हात लावलेला आहे, ते चितेवर ठेवलेलं आहे. आम्ही असे काही बाहेरचे नाहीत. लाकडं टाक ठेवताना सुद्धा मी होतो तिथं, माझ्यावर सुद्धा जबाबदारी होती. हे काय सांगतील? म्हणून त्या काळात ज्या घटना घडल्यात ना आजही मनामध्ये आहेत, एखाद दिवशी बोलेल.
आपण पाहिले हे होते मंत्री संजय शिरसाट. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.